सोलापूर जिल्ह्यातील महसूल प्रशासनातील 310 कर्मचारी बदलीसाठी पात्र ठरले असून याबाबत अद्याप शासन आदेश आला नाही. मात्र सोयीच्या ठिकाणीसाठी अनेकांनी धडपड सुरू केल्याचं दिसून येत आहे.
महसूल प्रशासनातील 3 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करणाऱ्या 10 ते 15% कर्मचाऱ्यांच्या बदल्या दरवर्षी केल्या जातात. त्यानुसार यंदा जिल्ह्यातील 310 कर्मचारी या बदलीसाठी पात्र झाले आहेत. मात्र शासनाकडून अद्याप तसे आदेश आले नाहीत. त्यामुळं शासनाच्या आदेशाकडं आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. दुसरीकडं कोण कोठे बदलून जाणार याची देखील उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील विविध प्रवर्गातील महसूल कर्मचाऱ्यांच्या बदल्या नियमानुसार केल्या जातात. त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील आस्थापना विभागानं या बदल्यांची प्रक्रिया तयार केली आहे. यामध्ये जवळपास 310 कर्मचाऱ्यांची प्राधान्यक्रमानं यादी तयार करण्यात आली आहे. मात्र या बदल्या कराव्यात की नाही याविषयी अद्याप शासनानं आदेश दिले नाहीत. तोपर्यंत यासाठीची पूर्वतयारी प्रशासनाच्या वतीनं करून ठेवण्यात आली आहे. यामुळं सोयीचं ठिकाण मिळावं यासाठी अनेकांची धडपड सुरू झाल्याचं दिसून येतंय. तर अनेक तलाठ्यांनी देखील आपल्या सोयीचा सज्जा मिळावा यासाठी देखील प्रयत्न चालवल्याचं दिसून येत आहे.